Welcome to Rashmi's Rasoi. कधी कधी आपण कडधान्य रात्री भिजत घालायला विसरतो, तरी पण अगदी ओल्या भाज्याच वापरून आपण व्हेज थाली बनवू शकतो. तर ती थाली कशी बनवायची त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण व्हेज थालीमध्ये फ्लावर, मटर, शेंग, टोमॅटो आणि बटाट्याची अशी थपथपीत भाजी बनवणार आहोत. नंतर भरलेली भेंडी, मुगाच्या डाळीचं वरण आणि आलू जिरा बनवणार आहोत. म्हणजे फक्त जिरा आणि कढीपत्त्याची फोडणी घालून आपण ही बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर चला मग सर्व भाज्या साफ करून घेऊया, नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. फ्लावर मटरची भाजी बनवण्याकरता पाव किलो आपण हा फ्लावर घेतला होता, एक शेंग घेतली आहे, एक बटाटा वापरणार आहोत. मूठभर किंवा वजनी 150 ग्राम हे मटरचे दाणे वापरणार आहोत. मोठ्या साईजचा टोमॅटो आहे, त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला आहे, कढीपत्त्याची पानं, हिंग, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, 2 टेबलस्पून तेल वापरणार आहोत, अर्धा चमचा हळद आणि 2 छोटे चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि अगदी छोटासा हे बघा अगदी अर्धा चमचापेक्षा पण कमी हा गुळाचा एक तुकडा घेतला आहे. या भाजीसाठी आपण नेहमीचंच वाटण वाटणार आहोत. मूठभर सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि हे बघा एक मोठासा आल्याचा तुकडा, असं ह्याचं आपण वाटण तयार करून घेऊया आणि भाजी बनवायला सुरुवात करूया. हे बघा वाटण पण आपलं छान वाटून झालं आहे. आता लगेचच आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण ही कढई ठेवली आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घेते. तेल छान गरम झालं की फोडणीला आपण ही कढीपत्त्याची पानं घालूया. अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग घालते. राई, जिरं आणि कढीपत्ता छान तडतडला का आपण हा बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत. गॅसची फ्लेम लो करून कांदा थोडासा शिजवून घ्यायचा आहे. कांदा पण छान शिजला गेलाय. आता आपण ह्याच्यामध्ये हळद ॲड करूया. नंतर हा घरचा आगरी कोळी मसाला, हा मसाला असल्यावर ना एक्स्ट्राचा गरम मसाला वगैरे यूज करायची गरज नाही, पण जर हा मसाला नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर आणि पाव चमचा गरम मसाला ॲड करू शकता.
हळद आणि मसाला छान तेलावर परतून घेतला आहे. आता हे सुकं खोबऱ्याचं वाटण ॲड करूया. पाणी न घालताच नेहमीप्रमाणे मी हे वाटण तयार केलं आहे आणि चमच्यानी मोजलत ना तर अगदी 3च चमचे हे वाटण होईल. ह्या ओल्या भाज्या असतात ना त्यांना खूप सारं वाटण वगैरे घालायचं नाही, अगदी कमीत कमीत मसाले आणि वाटणावरच ह्या भाज्या करायच्या, म्हणजे चवीला खूप सुरेख लागतात. वाटण पण छान आपण शिजवून घेऊया मसाल्यामध्ये. वाटण तेलावर शिजवून घेतल्यावर सर्व भाज्या आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत. मगाशी मी गाजर दाखवायला विसरलेली म्हणून गाजर ॲड करते. आता या सर्व भाज्या व्यवस्थित आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. सर्व भाज्या व्यवस्थित आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेतल्या आहेत. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि झाकणावरच ग्लासभर पाणी ॲड करते. 5 मिनिटासाठी याला आपण वाफ काढून घेऊया. हे बघा, झाकण्यावरच्या पाण्याला पण चांगली वाफ आली आहे. आता ही भाजी आपण काढून घेऊया. हे जे गरम झालेलं पाणी आहे ना तेच आपण भाजीमध्ये ॲड करणार आहोत. ही आपण थपथपीत भाजी बनवणार आहोत, त्यामुळे खूप सारं पाणी घालायची गरज नाही. व्यवस्थित भाजी मिक्स करून घेते. आता आपण ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. नंतर अगदी अर्ध्या चमच्यापेक्षा पण कमी असं हे गूळ वापरणार आहोत. गूळ घातल्यावर पण व्यवस्थित मिक्स करून घेते. भाजीला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे सुरुवातीला. भाजीला पण छान उकळी आली आहे. पुन्हा हे झाकण ठेवूया. झाकणावर पाणी ठेवते आणि मीडियम फ्लेमवर एक 5 ते 6 मिनिटासाठी ह्या सर्व भाज्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. अगदी 5 ते 6 मिनिटच झाले आहेत. झाकण काढून आपण बघूया. तुम्ही बघू शकता, हे बघा आपल्या भाज्या तर जवळपास शिजल्याच गेल्या आहेत. बटाटं शिजलं म्हणजे सर्व भाज्या अगदी इझिली शिजल्या जातात. हाय फ्लेमवर भाजीला फक्त एक छानशी उकळी काढून घेऊया. हे बघा किती सुंदर कमी वाटणावर कमी तेलावर झटपट अशी आपली ही फ्लावर मटरची भाजी तयार झाली आहे. कधी कडधान्य वगैरे भिजत घालायला विसरलो ना तर ही अशी भाजी बनवली तर खायला पण सुंदर लागते आणि मुलांना पण आवडते. भाजीला पण छान एक उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते.
सुंदर अशा तयार झालेल्या भाजीवर थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करूया. झटपट आणि अगदी वाफेवर अशी ही आपली फ्लावर मटरची भाजी तयार आहे. आज आपण आपल्या व्हेज थालीमध्ये मुगाच्या डाळीचं गोडं वरण बनवणार आहोत. त्याकरता अर्धी वाटी मी ही मुगाची डाळ घेतली आहे. मुगाची डाळ स्वच्छ धुवून अर्ध्या तासासाठी भिजत ठेवली होती. हे बघा, अशी ही डाळ मी शिजवून घेतली आहे. फोडणीसाठी आपण हिंग वापरणार आहोत. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, सुक्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, अगदी अर्धाच टोमॅटो बारीक चिरून वापरणार आहोत. अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा खवलेलं ओलं खोबरं आणि अर्धा चमचा गूळ असं वापरणार आहोत. तर चला मग वरणाला फोडणी देऊया. वरणाला फोडणी देण्यासाठी गॅसवर आपण ही कढई ठेवली आहे. अगदी चमचाभरच तूप घ्यायचं आहे. तुम्ही तेलाची पण फोडणी देऊ शकता, पण जास्त करून मी वरणाला तुपाचीच फोडणी देते. तूप पण छान गरम झालं आहे. आता राई घालूया फोडणीला, नंतर जिरं, कढीपत्त्याची पानं, लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची आणि सुकी लाल मिरची. फोडणी थोडीशी हलवून घ्यायची आहे. आता थोडंसं हिंग घालते, हळद ॲड करूया. हळद ॲड केल्यावर हे शिजवलेलं वरण आहे व्यवस्थित मी असं घोळून घेतलं आहे, ते ॲड करते. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. लक्षात ठेवा, वरण करताना ना गरम पाणीच ॲड करायचं, आपलं नॉर्मल पाणी नाही वापरायचं. टोमॅटो ॲड करूया, चवीप्रमाणे मीठ, खवलेलं ओलं खोबरं आणि अगदी अर्धा चमचा एवढं गूळ. वरण व्यवस्थित मिक्स करून घेते आणि ह्याला एक छानशी उकळी काढून घेणार आहोत. हे बघा, एक 3 ते 4 मिनिटासाठी आपण ह्या वरणाला छान उकळी काढून घेतली आहे. झटपट असं सर्वांच्याच आवडीचं हे फोडणीचं वरण तयार झालं आहे. थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करते ह्याच्यावर. गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ केली आहे. तर चला मग आता दुसऱ्या रेसिपीकडे वळूया.
आज आपण अगदी साध्या पद्धतीची जिरा आलूची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी 2 बटाटे उकडवून अशा फोडी करून घेतल्या आहेत. कढीपत्त्याची पानं, 1 चमचा जिरं घेतलं आहे, 2 हिरव्या मिरच्या चिरून वापरणार आहोत, अर्धा चमचापेक्षा पण कमी म्हणजे पाव चमचा एवढी साखर आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. तर चला मग लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. आलू जिरा बनवण्यासाठी आपण गॅसवर हा पॅन ठेवला आहे. अगदी चमचाभरच आपण तूप घेणार आहोत. पॅनमध्ये तूप पण छान गरम झालं आहे. अगदी चमचाभरच घ्यायचं, खूप जास्त तूप किंवा तेल वापरायचं नाही. फोडणीला आता आपण हे जिरं घालतोय. नंतर ही कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची. गॅसची फ्लेम लो करून घेते आणि लो फ्लेमवरच व्यवस्थित मिरची आपल्याला परतून घ्यायची आहे. मिरची तेलावर परतून झाले की हे उकडलेले बटाटे ॲड करूया. व्यवस्थित हे मोकळे करून घेते मी. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. अगदी पाव चमचा एवढी साखर घेतली आहे. कधीतरी माझ्या पद्धतीने ना ही भाजी नक्की करून बघा. म्हणजे आपण जशी उपवासाला ही भाजी करतो ना, त्याच पद्धतीने मी जेवणावर पण कधीतरी अगदी वेगळी अशी ही भाजी बनवते. आता गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवते आणि मीडियम फ्लेमवर व्यवस्थित ही भाजी आपल्याला परतून घ्यायची. परतून झाली की झाकण ठेवते आणि लो फ्लेमवर अगदी 2 मिनिटासाठी ह्याला वाफ काढून घेणार आहोत. 2 मिनिटं झाले आहेत, झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी चमचाभर तेलावरच किती सुंदर अशी आपली ही जिरा आलू तयार झाली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि सर्व करण्याकरता ही भाजी तयार आहे. भरलेली भेंडी बनवण्याकरता आपण पाव किलो ही भेंडी घेतली आहे. नंतर ह्याच्या स्टफिंगसाठी आपण अर्धी कवड ओल्या खोबऱ्याची असे हे तुकडे करून घेतले आहेत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या वापरणार आहोत, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, लिंबाचा तुकडा घेतला आहे पाव, अगदी थोडासं आलं वापरणार आहोत, मूठभर कोथिंबीर. असं ह्याचं वाटण आपण वाटून घेणार आहोत स्टफिंगसाठी. पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. तर चला मग सर्वात आधी ही स्टफिंगची चटणी तयार करून घेऊया, नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
हे बघा, स्टफिंगसाठी ही चटणी पण वाटून घेतली आहे. आता ही तेलावर थोडीशी परतून घेऊया. गॅसवर आपण ही कढई ठेवली आहे. अगदी चमचाभरच तेल घेते. तेलावर हे पाव चमचा आपण हळद ॲड करूया. आता ह्याच्यात हे वाटलेली चटणी आहे ती ॲड करणार आहोत. चवीप्रमाणे मीठ. आणि आता ही चटणी तेलावर अगदी मिनिटभरासाठी थोडी परतून घ्यायची आपल्याला, म्हणजे ना ह्याचा कच्चेपणा दूर होतो आणि स्टफिंग पण छान लागते. हे बघा, चटणी पण आपण छान परतून घेतली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि ही एका प्लेटमध्ये मी काढून घेते. चटणी गार होईपर्यंत ही भेंडी आहेत ना आपण चिरून घेऊया. हे फक्त ना मागचंच देठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मधना ही अशी चीर पाडून घ्यायची आहे. हे बघा, अशी चीर पाडून घेतलं का किडकं वगैरे असेल तरी आपल्याला माहिती पडते आणि भरण्याकरता अगदी परफेक्ट झाले आहेत. आता सर्व भेंडी मी अशीच भरण्याकरता तयार करून घेते. हे बघा, सर्व भेंडी आपण ही अशी चिरून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये चटणी भरून घेऊया. अंगठ्यानी असं ह्याला दाबत आपण ह्याच्यामध्ये ही चटणी भरून घेणार आहोत. हे बघा, अशाच पद्धतीने सर्व भेंडी मी भरून घेते. भेंडी तळण्याकरता गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. अगदी 2 चमचेच तेल घ्यायचं आहे, खूप जास्त तेल नाही घ्यायचं. तेल व्यवस्थित मी पसरून घेते. आता आपण ही भेंडी आहेत ना ह्याच्यावर सोडूया. थोडीशी स्प्रेड करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला हायच ठेवली आहे मी. आता आपण ह्याच्यात फक्त चमचाभर पाणी ॲड करणार आहोत आणि लगेचच झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवते. 1 ते 1.5 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर आपण ह्या भेंड्यांना वाफ काढून घेऊया.
1.5 ते 2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. हे बघा, पाण्याचा अंश पूर्णपणे कमी झाला आहे. अगदी चमचाभरच पाणी घातलं ना का जास्त भेंडी तळायला तेल लागत नाही. आता 1 मिनिटासाठी ही भेंडी आपण अशीच ठेवूया, झाकण नाही ठेवायचं आहे. मिनिटभर झाला आहे. आता एक एक करून ही भेंडी आपण पलटून घेऊया. हे बघा, झटपट अशी मागच्या बाजूनी तर ही भेंडी तयार झाली आहे. आता ही सर्व भेंडी मी अशीच पलटून घेते. एक एक करून ही सर्व भेंडी आपण पलटून घेतली आहे. आता झाकण ठेवून आणखीन 1.5 ते 2 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर वाफ काढून घेऊया, कारण का भेंडी तर शिजली आहे, फक्त थोडासा एक कलर चेंज होण्याकरता आपण हे झाकण ठेवलं आहे. 1.5 ते 2 मिनिटं झाले, झाकण काढून घेऊया. आता अगदी मिनिटभरासाठी ही भेंडी अशीच ठेवायची आहे. मिनिटभर झाला आहे, पुन्हा ही भेंडी आपण पलटून घेऊया. तुम्ही बघितलं असेल मी थोडं पण एक्स्ट्राचं वरना तेल घातलं नाही, पण अगदी सुंदर अशी आपली ही भेंडी तयार झाली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि लगेचच ताट वाढायला घेते. व्हेज थालीसाठी सुंदर अशी आपली आलू जिऱ्याची भाजी, फ्लावर, मटर, शेंगा, टोमॅटो, गाजरची ही मिक्स भाजी, मुगाच्या डाळीचं गोडं वरण आणि भरलेली भेंडी तयार आहेत. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. ताट वाढताना सर्वात आधी सुरुवात आपण ह्या गोड्या वरणाने करूया. छान फोडणी घातलेलं हे मुगाच्या डाळीचं वरण, लोणचं आणि पापड असेल तर जेवायला खूपच चांगलं वाटतं. नेहमी नेहमी मसालेदार जेवण असलं का असं हे जर वरण भात आपल्याला कोणी दिलं तर खूप मस्त वाटतं जेवायला. त्यामुळे तुम्ही पण माझ्या पद्धतीने हे मुगाच्या डाळीचं फोडणीचं वरण नक्की ट्राय करा. आता ही मिक्स भाजी जर कधी कडधान्य भिजत घालायला विसरलो आणि आपल्याकडे जर कोणी पाहुणे येणार असतील तर नक्की माझ्या पद्धतीची ना ही मिक्स भाजी तुम्ही घरी ट्राय करू शकता. ही भाजी आपण पुरी, चपाती, भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकतो.
बटाट्याची भाजी नेहमी नेहमी तीच तीच हळदीतली किंवा लसणातली मसाल्यातली बटाट्याची भाजी करण्यापेक्षा कधीतरी ही अशी आगळी वेगळी फक्त मिरची आणि जिऱ्यातली बटाट्याची भाजी नक्की तुम्ही ट्राय करा. ही भाजी पुरीसोबत तर छान लागतेच, पण तुम्ही चपाती किंवा पराठ्यासोबत पण खाऊ शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेलं ही व्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही व्हेज थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही व्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या व्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.